कोणत्या देवाला कोणते फूल व्हावे? देवतांच्या पूजेच्या वेळी सुंदर फुलांचा वापर करणे भक्तासाठी फायदेशीर असल्याचे सांगितले जाते. परमेश्वराला प्रिय असलेल्या फुलांच्या वापराने तो प्रसन्न होतो आणि भक्तांना आशीर्वाद देतो. नंबर एक, भगवान विष्णू. चमेली किंवा पारिजात ही फुले देखील आवडतात. जुई, अशोक, चंपा, केतकी, वैजयंतीची फुले भगवान विष्णूला अर्पण करावीत. असे मानले जाते की यामुळे भगवान विष्णू खूप प्रसन्न होतात आणि जीवनात सुख आणि सौभाग्य प्राप्त होते. नंबर दोन, दुर्गादेवी. दुर्गादेवीला लाल गुलाब आणि जास्वंदीची फुले अर्पित करणे शुभ मानले गेले आहे. लक्ष्मी पूजनाच्या वेळी केवळ कमळाचे फूल अर्पण केले जाते. सरस्वतीची पूजा करताना पलाश फूल देवीला अर्पण करावे. या फुलांना ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. काली मातेच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचे फूल अर्पण करावे. हे फूल काली माताला अर्पण केले जाते. हे फूल शुभ मानले जाते. हे दुर्गा देवीलाही अर्पण केले जाते. गौरी देवीला लाल रंगाची फुलं सर्वाधिक प्रिय असतात. नंबर तीन, शंकर. महादेवाला भांग, धोत्रा, बेलपत्र सर्वाधिक प्रिय आहेत. या व्यतिरिक्त पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करणं शुभ मानलं जातं. महादेव यांना धतुरा, नागकेसर, हरिसिंगार आणि पांढऱ्या रंगाची फुले आवडतात. महादेवाला त्यांची आवडती फुले अर्पित केल्याने दाम्पत्य जीवनात सुख नांदत नांदते. भगवान शंकराला धोत्रेची फुले, हरिसिंगार, नागकेशराचे पांढरे फुले, सुके कमळाची गट्टे, कनेर, कुसुम, आक, कुश इत्यादीची फुले अर्पण करण्याची प्रथा आहे. भगवान शंकराला धोत्रेची फुले सर्वाधिक प्रिय आहेत. या व्यतिरिक्त त्यांना बेलपत्र आणि शम्मीची पाने वाहणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. भगवान शंकराला सेमल, कदम, डाळिंब, शिरीष, माधवी, केवडा, मालती, जुई आणि कपाशीची फुले वाहिली जात नाहीत.
नंबर चार, सूर्यदेव. भगवान सूर्याला प्रसन्न करण्यासाठी हिबिस्कस फूल, लाल कमळ, कनेर अर्पण केलं जातं. तसेच सूर्याला झेंडूचं फूल अर्पण करणं शुभ मानले जाते. यांची उपासना कुटजाच्या फुलांनी केली जाते. या व्यतिरिक्त आक, चाफा, पलाश, अशोक, बेल, आक, मालती इत्यादींची फुले देखील त्यांना प्रिय आहेत. भविष्यपुराणात तर हे देखील सांगितलेले आहे की सूर्यदेवावर जर एक आकाचे फूल वाहिले तर त्यामुळे दहा सुवर्णांचे अलंकार चढवले चढवण्याइतके पुण्य मिळते. सूर्यदेवाला लाल फुले सर्वाधिक प्रिय आहेत. नंबर पाच, हनुमान. हनुमानाला कलियुगाचा राजा म्हटलं जातं. त्यांना प्रसन्न करण्यासाठी लाल गुलाब अर्पण करावे. हनुमानाला लाल रंगाचे फूल आवडते. संकटमोचन हनुमंताची पूजा करताना लाल गुलाब, जास्वंदी अर्पण अर्पित केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. बजरंगबलीला लाल आणि पिवळ्या रंगाची फुले विशेष करून वाहिली पाहिजेत. या फुलामध्ये गुडहल, गुलाब, कमळ, गोंडा यांचे विशेष महत्त्व आहे. या फुलांनी हनुमानाचे नित्यपूजन केल्याने आणि केशरासोबत उगाळलेल्या लाल चंदनाचा टिळा लावल्याने भाविकांचे सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. नंबर सहा, श्रीकृष्ण. श्रीकृष्णाला आवडतात ही फुले. आपल्या प्रिय पुष्पबद्दल महाभारतात युधिष्ठिराला सांगताना श्रीकृष्ण म्हणाले होते की मला कुमुद, करवरी, चणक, मालती, पलाश आणि वनमाला फुले अति प्रिय आहेत. नंबर सात, शनिदेव. शनिदेवाला आवडतात ही फुले. शनिदेवाला काळा आणि निळा हा रंग प्रिय आहे. तसेच लाजवंतीच्या फुलांनी शनीची पूजा केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि साधकाला आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रासापासून मुक्त करतात. नंबर आठ, गणपतीचे आवडते फुलं. सर्व देवतांमध्ये गणपती प्रथम पूजनीय आणि कलियुगातील देव मानले गेले आहेत. गणपतीला जास्वंदीचे लाल रंगाची फुलं आवडतात. या व्यतिरिक्त चमेली आणि पारिजात ही देखील फुले आवडतात. नंबर नऊ, श्रीराम. शुद्धता आणि दैवी सौंदर्याचे प्रतिनिधित्व करणारे कमळ बहुतेक वेळा प्रभू रामाशी संबंधित असते. त्यामुळे प्रभू रामांना कमळ खूप प्रिय आहे.